स्मार्ट इंडिया हॅकॅथॉन या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेच्या अंतिम फेरीचं आज आयोजन करण्यात आलं असून, कोल्हापुरात विप्रो पारीचे संस्थापक संचालक गोविंद ओझा यांच्या हस्ते या अंतिम फेरीचं उद्घाटन झालं. स्मार्ट इंडिया हॅकॅथॉन हे भारताच्या बौद्धिक क्षमतेचं एक छोटं रूप आहे. अशा प्रकारच्या उपक्रमातून विद्यार्थ्यांच्या क्षमतांचा विकास होतो आणि याच तरुणाईच्या जोरावर भारत विकसित राष्ट्र म्हणून लवकरच उदयाला येईल, असा विश्वास ओझा यांनी यावेळी व्यक्त केला. शिक्षण मंत्रालयाअंतर्गत कोल्हापूर इथं केआयटी अभियांत्रिकी महाविद्यालयात सलग दुसऱ्या वर्षी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेत देशातल्या 12 राज्यातील 27 संघ, 110 विद्यार्थी, 70 विद्यार्थिनी, 35 मार्गदर्शक आणि 15 परीक्षक अशा एकूण 230 स्पर्धकांनी सहभाग घेतला आहे. या स्पर्धेत देशातील 5 प्रमुख समस्यांवर विद्यार्थी काम करतील. प्रत्येक समस्येसाठी विजेत्या संघाला 1 लाख रुपयांचं बक्षीस देण्यात येणार आहे. सलग 36 तास ही स्पर्धा सुरू राहणार असून कोल्हापूर केंद्रात स्पर्धेसाठी Robust Human Target Detection and Acquisition या विषयावर स्पर्धक काम करणार आहेत. 27 डिसेंबर रोजी या स्पर्धेचा समारोप होणार आहे.
केआयटीला आयोजित करण्याची संधी मिळाली आहे, ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. या ग्रँड फिनालेसाठी आमच्या इथे सलग दुसऱ्या वर्षी 23 टीम्स आलेल्या आहेत. या 23 टीम्स 5 वेगवेगळ्या प्रॉब्लेम स्टेटमेंटवरती काम करत आहेत. कोल्हापुरातून यावेळी टोटल 12 टीम्स ग्रँड फिनालेसाठी सिलेक्ट झाले आहेत. त्यापैकी केआयटीमधूनच 3 टीम्स आहेत. त्यामधील एक टीम ही जयपूर ठिकाणी पार्टिसिपेट करत आहे, दुसरी टीम ही नोएडामध्ये आणि तिसरी केआयटीमध्येच पार्टिसिपेट करत आहे.
आम्ही जो प्रॉब्लेम स्टेटमेंट निवडलेला आहे तो रक्षा मंत्रालयाचा आहे, तो म्हणजे मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स. तो मिनिस्ट्री ऑफ डिफेन्समध्ये आम्ही टीम प्युअर विजन हा प्रॉब्लेम स्टेटमेंट निवडलेला आहे की आम्हाला robust human target detection and acquisition हे करायचं आहे. त्यामध्ये आम्हाला जे ह्युमन बिंग्स असतात त्यांना ट्रॅक करणे वेगवेगळ्या वेदर कंडिशन्समध्ये, मग ते पावसाळा असेल किंवा जे काही बॉर्डरला आपल्या कंडिशन्स असतात ते आपले सैन्य फेस करतं, त्या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला ट्रॅक करता यावं आणि आपले जे जवान आहेत किंवा ऑफिसर्स आहेत जे ऑफिसमध्ये बसलेले असतील, ज्यांना ते व्हिडिओ दिसत असणार, त्यांना एक अलार्म गेला पाहिजे की जो कोणी अतिरेकी किंवा डिटेक्ट झाला आहे तो काय करत आहे, कुठल्या वेळेला करत आहे आणि जरी तो हिडन असेल, ज्याला आपण कॅमोफ्लाज म्हणतो की ते झाडीत लपलेले असतात आणि कदाचित एका नॉर्मल आईनं आपल्याला दिसत नाहीत, तर तशा प्रकारच्या लोकांना ट्रॅक करणं हे आम्ही करतोय.
या स्पर्धेत सहभाग घेणाऱ्या स्पर्धकांशी पंतप्रधान नरेंद्र मोदी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून संवाद साधत मार्गदर्शन करणार आहेत.